हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. मला येथे सर्व काही मेकअपचं सामानचं कप्पा आवरून घ्यायचा होता, तर तो सर्व सर्व काही मला ऑर्गनाईज करायचा होता. तर मग मी त्यामधलं सर्व काही सामान काढून घेतलं, मग पुसून घेतलं. तर सर्व काही असं व्यवस्थित लावायचं होतं मला. तर तुम्हा तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. वरच्या कप्प्यामध्ये सर्व काही माझंच सामान असतं. त्यामध्ये मग सर्व काही ज्वेलरी वगैरे सर्व काही ठेवलेलं असतं. तर मग बांगड्यांचा बॉक्स, हे बांगड्या सर्व काही एका बॉक्समध्ये भरून ठेवलेल्या असतात. तर मग टिकल्याचे पॉकेट वगैरे सर्व काही एका पर्समध्ये ठेवलेले असतात. तर नेलपॉलिशच्या बाटल्या सर्व आणि येथे सर्व काही माझे मंगळसूत्रे वगैरे सर्व काही हे पोथी ते आणि यामध्ये सर्व काही पिना वगैरे लागतात ते ठेवलेले आहे. आणि क्लचर आणि ते सर्व काही असं व्यवस्थित ठेवलेलं करून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा. आणि तर मग माझा सर्व काही वरचा कप्पा आवरलेला होता. तर मग मला सर्व काही मग खालच्या कप्प्यामध्ये मग तेलाच्या बॉटल वगैरे सर्व काही हे त्या त्यामध्ये ठेवलेल्या असतात. तर मग तो पण कप्पा मला आवरून घ्यायचा होता. तेलाच्या बॉटल आणि ते सर्व काही असतं, तर मग ते खालच्या कप्प्यामध्येच ठेवलेलं असतं. तर तेल तेल घेतल्यानंतर थोडं असं काहीतरी सांडलं जातं, त्यामुळे मग सर्व मग ते खालच्याच कप्प्यात ठेवत असते मी. तर वरच्या कप्प्यामध्ये मग माझं सर्व काही सामान असतं. तर मग खालच्या कप्प्यात असलं म्हणजे सोरा पण घेत असते, तिला पण मेकअप करायला जर लावला तर मग ती त्यामधूनच मग तिचं मेकअपचं सामान, तिचा पावडरचा डब्बा आणि ते पण ते तेथेच ठेवलेलं असतं. मग ती लगेच काढून घेत असते. तर मग येथे मी सर्व काही पेपर वगैरे टाकलेला होता, तो पण खराब झालेला होता. मग तो पण काढून घेतला आणि इथे थोडी धूळ साचलेली होती, तर मग मी ओल्या कपड्यानं मग अशी पुसून घेतली. मग त्यानंतर मग पुसून घेतल्यानंतर मग परत त्यावरती मग मला एक पेपर अंथरून आणि सर्व काही बॉटल आणि ते ठेवून घ्यायचे होते. सर्व काही सामान त्या त्याच्यामधून बाहेर काढून ठेवलेलं होतं. तर मग पुसून सर्व काही क्लीन करून घेतलं मी. मग एक व्हाईट कलरचा पेपर मग त्यामध्ये ठेवून घेतलेला होता. मग त्यावरती सर्व काही सामान असं ऑर्गनाईज करून ठेवायचं होतं मला. तर मग हा छोटासा बॉक्स दिसतो, तर ते मी मिस्टरांचे टी शर्ट त्यामध्ये पॅकिंग करून आलेला होता. तर मग तो मी कट करून घेतला आणि त्यामध्ये सर्व काही असं.
बॉटल आणि ते ठेवून घेत असते. तर मग त्यामध्ये सर्व काही ऑर्गनाईज होऊन जातं. तर मग बाजूला पण असं साईडला पण होत नाही, मग ते असं त्यामध्येच राहतं. तर असं सुट्टं जर ठेवलं तर बॉटल एक काढायला गेलं तर सर्व काही असं खाली वगैरे पडून जातात. त्यामुळे मग मी याच्यामध्ये सर्व काही ऑर्गनाईज करून ठेवत असते. तर सर्व काही माझं आवरल्यानंतर सर्व कप्पान ते कसं दिसतं, तर छान दिसत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर तर मग त्यानंतर मी स्वराचं पण आवरून दिलेलं होतं. तर शेजारीच कन्या जेव घालायच्या होत्या, तर मग तिचं सर्व काही मी आवरून दिलेलं होतं. तर मग तेथे चैत्र महिन्यामध्ये अशा कन्या जेव घालत असतात. तर मग तिला काही असं जेवण दिल्यानंतर सर्व काही तिची असं देवीसारखंच असं तिला तयार केलेलं होतं. तर कपाळाला पण असं जय माता दी असं लावून दिलेलं होतं, ते दुपट्टा म्हणतात त्याला. तर मग त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये इथे सर्व काही आमचे सेफ्टी डोअर बसवणे झालेले होते. तर एक दरवाजाला सेफ्टी डोअर बसवायचा राहिलेला होता. तर मग वरच्या स सर्वात वरच्या गॅलरीमध्ये राहिलेला होता. तर मग येथे इथून समोरूनच असं गॅलरीमधूनच दरवाजावरती दिलेला होता. तर मग त्यानंतर दरवाजा पण बसवायला ते आलेले होते. तर त्यानंतर मग सासू सासरे पण आलेले होते. तर ते दोन धाम यात्रेला गेलेले होते. तर स्वराचा पाय दुखत होता, तर त्यामुळे मग ते इकडं स्वरासाठीच भेटण्यासाठी आलेले होते. तर मग त्यांनी यात्रेवरून जे काय आणलेलं होतं ते दाखवत होते स्वराला, आणि बंदूक पण आणलेली होती. तर स्वराला सासरे हे वाजून दाखवत होते कसे वाजवायची काय हे सर्व. आणि शंभूला ट्रॅक्टर पण आणलेला होता. तर हे बघा, स्वरा शंभूला एक साखळी पण आणलेली होती, बेंटेकची साखळी आहे, तर गळ्यात घातली त्याची. तर हा सेफ्टी डोअर बसवायचा पण झालेला होता त्यांचा, आणि खालचं पण काही गेटचं काम बाकी होतं, तर खाली पण ते वेल्डिंग करत होते. तर मग सर्व काही येथे दरवाजा पण बसवला, सेफ्टी डोअर पण झालं, पण मग खा सर्व काही त्यांनी असं तोडफोड करूनच सर्व काही अशी सर्व काही घाण झालेली होती. तर इथे सर्व काही शिमिटाचेच हे पडलेलं होतं भिंतीचं. तर हे बघा सर्व काही असं सर्व आता मला परत आवरायचं होतं ते. आतमध्ये सर्व काही धूळधूळच झाली होती. ती काढत होते, थोडं कडाप्पा होता, तर तो काढल्यानंतर सर्व काही खोलीमध्ये पण थोडी धूळ उडालेली होती. आणि येथे गेटचं पण थोडं काम बाकी होतं, तर मग खाली पण थोडी वेल्डिंग केली आणि त्यानंतर मग ते पण त्यांचं काम झाल्यानंतर ते पण गेलेले होते. तर मग त्यानंतर मग सर्व काही साफसफाई करून घेतलेली होती. मग मला पण ते सर्व तिथलं सर्व काही धूळ वगैरे सर्व भरून घ्यायची होती. तर येथे कडाप्पाचे काही तुकडे पडलेले होते. तर सर्व काही मी असं भरून घेत होते. तर सर्व काही अशी धूळ धूळच झालेली होती. तर मग सर्व काही असं मग मी भरून घेत होते त्या सुपडीमध्ये. स्वरा आणि शंभू दोघे पण खाली बसलेले होते आणि सासरे पण त्यांच्यासोबत तेथे बसलेले होते. तर शंभूला थोडं ते खाऊ घालत होते तिथेच, मग ते पण बसलेले होते आणि सासूबाई पण खाली बसलेले होते. तर मग माझी सर्व काही फरशी पुसायची झाल्यानंतर मग मी पण खाली गेले आणि सर्व काही स्वयंपाक वगैरे करून घेतलेला होता. तर मग येथे मी ज्वारीची भाकरी आणि वांग बटाट्याची भाजी पण केलेली होती. तर छान असं भा ज्वारीची भाकरी फुगलेली होती. तर बघा, त्यानंतर सर्व काही असा उशीरच होत गेला. मग त्यानंतर ज्वारीच्या भाकरी त्या मी सर्व काही असं पटपट करून घेतलं. भाजी झालेली होती आणि मिस्टरांनी दूध पण आणून ठेवलेलं होतं. तर शंभूला आणि स्वराला संध्याकाळी दूध लागत असतं, तर त्यामुळे मग दूध पण आणून ठेवलेलं होतं. ते दूध पण मला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं होतं. तर मग मी भाकरी बनवत होते तोपर्यंत सासूबाईंनी मिस्टरांना आणि सासऱ्यांना दोघांना पण जेवायला दिलेलं होतं. तर चला, आजचा असा दिवस होता. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण ल स सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया आपण. बाय.